एकाच कुटुंबातील पाच जणांचा होरपळून मृत्यू, लाखो रुपयांचे फर्निचर जळून खाक. नेवासा शहरातील अहिल्यानगर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास कालिका फर्निचर दुकानाला आग लागली. या भीषण आगीत एकाच कुटुंबातील पाच जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने संपूर्ण नेवासा शहर हादरले असून परिवारात शोककळा पसरली आहे. ही आग नेवासा फाटा रोडवरील कालिका फर्निचर या दुकानाला लागली. हे दुकान मयूर रासणे यांचे असून दुकानाच्या वरच्या मजल्यावरच ते पत्नी व दोन मुलं तसेच एक वयोवृद्ध महिलेसह राहत होते. मध्यरात्री अचानक दुकानास आग लागली आणि काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. त्यामुळे रासणे कुटुंबियांना दुकानाच्या बाहेर पडता आले नाही. त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मयूर रासणे यांचे आईवडील बाहेरगावी गेले असल्याने ते या दुर्घटनेतून वाचले. मात्र त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा या आगीत दुर्दैवी अंत झाला. सदर गोडाऊन सुमारे पाच हजार स्क्वेअर फूट आकाराचे असून पूर्णतः पत्र्याच्या भिंती व छताचे आहे. आतमध्ये सोफा, दिवाण, cooler, fridge, washing machine, T V आदी महागड्या वस्तू होत्या. या आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या घटनेत मयूर रासणे, पायल रासणे, अंश रासणे, चैतन्य रासणे, एक वयोवृद्ध महिला यांचा मृत्यू झाला आहे. एक जण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. आग नेमकी कशामुळे लागली याचा पोलीस शोध घेत आहेत. या घटनेची माहिती समजताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली असून मदतकार्य सुरू केले. दरम्यान संपूर्ण नेवासा शहरात या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती समजताच विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच रासणे कुटुंबियांच्या नातेवाईकांचे सांत्वन केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.